नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मी विक्रम. आता आपण आलोय चिचुंब्यातच येथील आमचे शरद घुले यांच्या प्लॉटमध्ये. तुम्ही बघू शकता, एकदम असं त्यांनी चांगलं व्यवस्थापन करून प्लॉट आणला आहे. जवळजवळ एका एकराचा प्लॉट आहे. मग त्यांनी आतापर्यंत एवढा चांगला प्लॉट आणायला कसं कसं काय काय व्यवस्थापन केलं, आपण त्यांच्याकडनं बी जाणून घेऊया. आणि सध्याचा पडणारा मुसळधार पाऊस, जवळजवळ 15 दिवस झालं पाऊस पडलाय. आता ह्यांचा कांदा जवळजवळ लिंबा एवढा आलाय. आणि काय विषय होतोय की आता लिंबा एवढा कांदा आला, ही सलग जे पाऊस आहे त्यामुळं कांद्याला धोका निर्माण होऊ शकतो, कांदा नासू शकतो. मग काय ह्या शेतकऱ्यांची भावना आहे सध्याच्या पावसामुळं, तर त्यांना आपण थोडंफार विचारूया. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये. तर काय भावना आहे तुमची? आता एवढा तुम्ही चांगला प्लॉट सांभाळलाय, आता सध्या कसं वाटते तुम्हाला एवढा पाऊस बघून?
पाऊस असं की भरपूर पाऊस पडायला लागला आहे, पूर्ण नासायला लागले कांदं.
हम्म.
आणि एवढं प्रमाण नासायला लागले, याला खर्च भरपूर झालेला आहे.
हम्म.
आणि आज जवळजवळ 2.5 महिने झाले आहेत आणि 8-10 दिवस झाले पाऊस भरपूर आहे, त्यामुळे कांद्याला परिणाम भरपूर होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ही नासण्याचा पूर्ण भरपूर प्रमाणात खर्च झाल्यामुळं भरपूर प्रमाणात खर्च होणार आहे ह्याला.
हम्म. पण तुम्ही आता चांगला, एकदम चांगला प्लॉट आणलाय, मग सुरुवातीपासून आतापर्यंत तुम्हाला जास्त खर्च झाला असेल, किती खर्च झालाय तरी?
जवळजवळ 70-1 हजार रुपये खर्च झाला आहे पूर्ण.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्या प्लॉटला सारखं फवारणी, त्यामुळे कांदा ही आत्ता आणि पाऊस जर भरपूर झाला तर ही नासण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म. किती फवारण्या केल्या तुम्ही?
पूर्ण एक 10-15 फवारण्या केल्या त्या जवळजवळ.
बर. हम्म, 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 हम्म.
त्यामुळे ही फवारणी केल्यावर तेवढ्यापुरतंच नाही, फवारणी नाही केली का ही असा कांदा राहत नाही पूर्ण फवारणीशिवाय.
हम्म, हम्म, हम्म. फवारणीमुळं चांगलं फवारणी व्यवस्थापन असल्यामुळं मित्रांनो ह्यांचा कांदा एकदम चांगला पोचलाय.
हां,
खत व्यवस्थापन वगैरे काय काय केलं तुम्ही?
सगळे 10-26 पोटॅश, दुसरे घटक एक 2-3 टाकले, त्यामुळे मुळी चालण्यासाठी पूर्ण औषध आहे त्याला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे ही कांद्याला पाणी पूर्ण साठलेलं पूर्ण काढून दिलं, त्यामुळं पाणी थांबण्याची शक्यता कमी आहे जरा थोडी.
हम्म, हम्म. किती उत्पन्न निघतंय, म्हणजे किती पोती निघतील वाटतंय या एकरात तुम्हाला?
एकराला 250 पोती सहजासहजी पूर्ण कांद्याला निघेल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे, हां निघतील पूर्ण.
250 ठिकी निघतील. 250 ठिकी म्हणलं तर 125 क्विंटल, म्हणजे आपण एक 100 क्विंटलचा सध्याचा हिशोब धरून चालू.
हां,
मग 100 क्विंटलचा जर हिशोब धरला, आता सध्याचा 800-900 रुपये सध्या रेट चालू आहे.
सध्या रेट चालू आहे
मग तुम्हाला जवळजवळ 80-90 हजाराचाच कांदा होते तर.
कांद्याचा होते. अजून जर खर्च झालाय 70-80 हजार.
आणि तुमचा आतापर्यंत खर्च झालाय, मग आता इथनं पुढं का आता आता अजून पण आहे की काय काय त्याला?
अजून हां, अजून लय खर्च, पावसामुळे खर्च भरपूर आहे ना.
हां.
ते पाऊस पडला त्यामुळं खर्च भरपूर आहे.
हम्म.
पाऊस नसता तर खर्च एवढा झाला नसता ना.
अजून तरी किती खर्च होईल? आता तुम्हाला कांदा फुगवायला पण काय तर टाकायला लागतंय.
औषध अजून सोडायचं आहे की 052 34 ही सोडायचं आहे पूर्ण.
हम्म.
आता ही प्लॉस कमी झाल्याशिवाय सोडता येत नाही काय त्याला खालनं.
हम्म, हम्म, हम्म.
तर दर्शक हो, तुम्ही बघू शकताय, जवळजवळ आता या सध्याचा रेट जर पकडला तर 80-90 हजार रुपये शेतकऱ्याचं उत्पन्न आहे आणि त्यानं आतापर्यंत केलेला खर्च आहे 70,000 रुपये. अजून शेतकऱ्याचा कांदा निघायला जवळजवळ 15 ते 20 दिवस आहेत. ह्या 15 ते 20 दिवसात जवळजवळ शेतकऱ्याला त्या फवारण्या असलेल्या किंवा कांदा ह्या सडपासून वाचवायचा असेल तर विविध उपाययोजना असलेल्या, ही सगळं त्यांना करावं लागणार आहे. आणि तिथनं पुढं कांदा काढून रानातनं परत चिरून, परत बायांकडनं निवडून, परत ठिक्यात भरून मार्केटला नेईपर्यंत त्यांचा खर्च जवळजवळ सारखा होणार आहे. हातात किती पट्टी येते हे ह्यांना सुद्धा माहीत नाही.
माहीत.
मग ही एकंदर तुम्ही परिस्थिती बघू शकता ही कांदा पिकाची. तर आपला हा एक व्हिडिओ करण्याचा एकच उद्देश होता की सध्याचं कांद्याचं अर्थकारण हे किती बिघडलंय आणि आसमानी आणि सुलतानी संकटामुळे कांदा शेतकरी किती अडचणीत आला. तर.